तर मित्रांनो, आपण आता कुंडमळ्याला निघालो आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण घोराडेश्वरला गेलेलो होतो. तर तो घोराडेश्वर करून आपण कुंडमळ्याकडे निघालेलो आहोत. तर आपले मेंबर तेच आहेत, मेंबरमध्ये कोणी चेंजेस नाही येईल. आज आलो आहे तर फुल एन्जॉय करून जायचा. तर तुम्ही हा पण ब्लॉग एन्जॉय करा, बघा. खूप सुंदर असे लोकेशन आहेत. जर तुम्ही वन डेमध्ये प्लॅन करत असाल तर इथे जवळपास बघण्यासाठी खूप सुंदर सुंदर लोकेशन आहेत. घोराडेश्वर आहे, कुंडमळा आहे, आदित्य बिर्ला गणपती आहे, प्रति शिर्डी आहे, परत अजून एक देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर सुंदर लोकेशन आहेत आणि वन डेमध्ये पण प्लॅन होऊ शकतो. तर नक्की विजिट करा आणि बघत राहा आपल्या ब्लॉगमध्ये पुढे. तर ट्रॅफिक लागलेलं आहे, सॉरी ट्रॅफिक नाही म्हणू शकत आपण, रेल्वे क्रॉसिंग लागलेलं आहे. आणि या रेल्वे क्रॉसिंगमुळं आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल. 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं किंवा 20 मिनटंही लागू शकतात. आली आली ट्रेन आलेली आहे. नशीब चांगलं आहे आपलं, ट्रेन आलेली आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल, थोडा शांतपणा अनुभवायचा असेल आणि गर्दीपासून दूर जावं वाटत असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी परफेक्ट आहे. बेगडेवाडी हे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे. पुण्यापासून अंदाजे 30 किलोमीटर अंतरावर देहूरोडजवळ हे ठिकाण आहे. गुगल मॅपवर बेगडेवाडी कुंडमळा असे सर्च केले तुम्ही थेट इथे पोहोचता. आपण आता बेगडेवाडी कुंडमळ्याला पोहोचलेलो आहोत. हे जे तुम्हाला आसपासचा परिसर बघत आहात तोच आहे कुंडमळा. कुंडमळा म्हणजे एक छोटा धबधबा आणि त्याखाली तयार झालेली नैसर्गिक कुंड. पावसाच्या दिवसात इथल्या सौंदर्य आणखीनच खुलतं. डोंगराळ परिसर, हिरवळ आणि वाहणाऱ्या पाण्याचा आवाज सगळंच अगदी मन शांत करणार आहे. जर तुम्ही फोटोग्राफी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी आवड असेल तर तुम्हाला इथे खूप सुंदर सुंदर फोटोज आणि शॉर्ट्स मिळू शकतात. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी इथे येणं फायदेशीर ठरतं, कारण प्रकाश अतिशय सुंदर मिळतो. हा व्हिडिओमध्ये जेवढा सुंदर पूल दिसतोय तेवढा धोकादायक पण आहे, कारण की हा पूल खूप जुना आहे आणि याच्या आजूबाजूने तुम्हाला पूर्ण पॅक केलेलं आहे, सेफ्टी तर ठेवलेलीच आहे. सिंगल बाईक जाते एका वेळेस. आणि मंदिर, ही पाणी, जो आसपासचा परिसर आहे तो खूप सुंदर परिसर आहे. इथं आल्यावर मनात शांतता भेटते आणि ते भेटतं, खूप सुंदर वाटतंय. जे छोटे छोटे वाहणारे धबधबे, पाणी आणि जो पाण्याचा आवाज आहे, खळखळाट आहे, खूप भारी वाटतंय.
तर मित्रांनो, कधी कधी आपल्या शहराच्या गर्दीत इतकं गुरफटलं जातो की निसर्गाची खरा स्पर्श विसरूनच जातो. पण आज आपण आलो आहे अशा एका ठिकाणी जिथे मन थांबतं आणि निसर्ग बोलायला लागतो. मन शांत करायचं असेल, डोळ्यांना सुख द्यायचं असेल आणि आत्म्यासोबत संवाद साधायचा असेल तर नक्कीच अशी ठिकाणं बघायला हवेत. जी धमाल मस्ती, मजा, जो निसर्गाचा अनुभव आहे तो आपल्याला घेतला पाहिजेलच आणि तो घेतच राहावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या निसर्गप्रेमी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, अशा नव्या नव्या ठिकाणांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या ट्रिपमध्ये आपण आणखी भन्नाट ठिकाणी भेटणार आहोत. चला तर मंडळी, व्हिडिओ सुरू करा आणि विसरून जा शहराचा गोंगाट, कारण इथं आहे फक्त निसर्ग, शांतता आणि तुम्ही. मजा करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत.